नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरी परिसरातील अष्टविनायक चौकात शिवसेना कोपरी विभागाच्या वतीने मुख्यमंत्री दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आले होते. यंदाचं हे तिसरं वर्ष असून ठाणे, मुंबई तसेच महाराष्ट्रातील अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला. या दहीहंडी सोहळ्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित गोविंदा पथकांशी संवाद साधला. या दहीहंडी उत्सवात मुंबई ठाण्यासाठी एक दहीहंडी, महिलांसाठी एक हंडी आणि कोपरीकरांसाठी एक हंडी अशा तीन हंड्या उभारण्यात आल्या होत्या. आठ थरांसाठी एकवीस हजारांचं रोख पारितोषिक तसेच सन्मानचिन्ह, तर सात थरांसाठी अकरा हजार रुपये, सहा थरांसाठी सहा हजार, पाच थरांसाठी पाच हजार आणि चार थरांसाठी तीन हजार अशा एकूण एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची रोख पारितोषिकं ठेवण्यात आली होती. प्रथम पारितोषिक कोपरी विभागातील मी कोपरीकर कोपरी गाव या गोविंदा पथकाने आठ थर लावून हंडी फोडली, तर कोपरी विभागातील महिलांची हंडी शिवतेज महिला गोविंदा पथकानं फोडली आहे. मुंबईकरांसाठी असलेली हंडी प्रेमनगर गोविंदा पथक चुनाभट्टी या पथकानं फोडली, तर अनेक गोविंदा पथकाने उपस्थित राहून पाच, सहा, सात तर आठ, नऊ असे थर लावत मनोरे रचलेत. यावेळी गोविंदाचा उत्साह पाहायला मिळाला. या प्रसंगी शिवसेना कोपरी पाचपाखाडी शहर प्रमुख राम रेपाळे, उपशहर प्रमुख प्रकाश कोटवानी, शिवसेना माजी नगरसेविका मालती पाटील, शर्मिला पिंपळोलकर गायकवाड, कोपरी संघटक रमाकांत पाटील, रोहित गायकवाड, विभाग प्रमुख प्रशांत पाटील, संतोष बोडके, उपविभाग प्रमुख भाई सावंत, शाखा प्रमुख गणेश मुकादम, निर्मला काळे, मनीषा शिंदे, रीना मुदलियार तसेच आदी शिवसेना पदाधिकारी, युवासेना पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी भारत माता की! बोल बजरंग, बोल बजरंग. जोरात उत्साह आहे यावर्षी. गेल्या वर्षापेक्षा यावर्षी पण जोरदार उत्साह आपला आहे आणि म्हणून ही महाराष्ट्र आपली गोविंदाची पंढरी आहे ना. ठाणे हे गोविंदाचं पंढरी आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, दिघे साहेबांनी या गोविंदाला मोठा केला. पहिले थोडे गोविंदा होते, थोड्या गोविंदाच्या हंड्या बांधत होत्या. दिघे साहेबांनी पहिली हंडी कुठं टा- चालू केली? टेंभी नाक्यावर. आता सगळ्या गोविंद येतात आणि टेंभी नाक्याच्या मानाच्या हंडीला, सोन्याच्या हंडीला, दिघे साहेबाच्या हंडीला सलामी देतात आणि मग पुढे जातात. आणि म्हणून गोविंदा, अरे थांब ना बाबा, गोविंदा हा आपण फक्त राज्यात देशात नाही तर साता समुद्रा पलीकडे लोकप्रिय झालाय आपला. आता काय झालंय, प्रो गोविंदा झाला. या खेळाचा समावेश आपण साहसी खेळात केला. गोविंदाला आपण जाहीर सुट्टी दिली आणि तुमच्या सगळ्यांचा विमा सरकारने काढला विमा. आणि हे याच्यामध्ये सुरक्षित गोविंदा आपला खेळला पाहिजे. आणि जसं सरकारने, मला आठवतंय की गेल्या वेळेला आपलं दोन वर्षापूर्वी सरकार आलं ना तुमचं, गोविंदाचं सरकार कधी आलं? त्यावेळेस सण बंद होते ना, उत्सव बंद होते ना. मग आपलं सरकार आल्या आल्या पहिला कुठला उत्सव होता? गोविंदा. तो आपण मोकळा केला, निर्बंध काढून टाकले आणि गोविंदा सण जोरात झाला. गणपती झाला, नवरात्री झाली, दिवाळी आली, दसरा, सगळं सगळं. आणि यावर्षी खूप जल्लोष आहे मोठा. आणि म्हणून राज्याने अनेक योजना सुरू केल्या. लाडकी बहीण योजना केली, लाडका भाऊ केला, पण आता लाडकी बहीण आणि सुरक्षित बहीण हे आपल्याला करायचं. ज्यांनी ज्यांनी गुन्हा केला त्याला कुठली सजा? फाशी. चुकीला माफी, गुन्हेगाराला माफी. धन्यवाद सगळ्यांना, शुभेच्छा, गोविंदाला शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
गोविंदा पथकांचा जल्लोष आणि बक्षिसांची लयलूट असा माहोल यंदा वर्तकनगर येथील संस्कृती युवा प्रतिष्ठान आणि प्रताप सरनाईक फाउंडेशन यांच्या संस्कृतीची दहीहंडी दोन हजार चोवीस या महोत्सवात पाहायला मिळाला. यंदा नऊ थर लावत आर्यन्स गोविंदा पथकाने अकरा लाखांचं बक्षीस व ट्रॉफी पटकावले. या उत्सवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, अभिनेता प्रसाद ओक, अभिनेता मंगेश देसाई, अभिनेता क्षितिज दाते, शरीर सौष्ठवपटू सुहास खामकर, अभिनेत्री प्राजक्ता माळी या आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते. दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यातील वर्तकनगर येथे संस्कृतीची विश्वविक्रमी दहीहंडीचं आयोजन करण्यात आले होते. तसेच या दहीहंडी उत्सवात पहिले नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास अकरा लाख रुपये व ट्रॉफी, पुढील नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पाच लाख व आकर्षक ट्रॉफी, तर आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पंचवीस हजार व आकर्षक ट्रॉफी, सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पंधरा हजार व सन्मान चिन्ह, सहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकास दहा हजार व सन्मान चिन्ह, पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकास पाच हजार व सन्मान चिन्ह अशा प्रकारे बक्षिसांची लयलूट करण्यात आली आहे. तसेच मुंबई ठाणे येथील महिलांचे गोविंदा पथकाला सुद्धा विशेष सन्मान देण्यात आला.
दहीहंडी उत्सव मुंबई ठाणेपुरता मर्यादित न राहता साता समुद्रापार पोहोचलाय. प्रो कबड्डी प्रमाणे प्रो गोविंदा सुरू झालाय. आमदार प्रताप सरनाईक यांनी या खेळात लक्ष घातलंय आणि या खेळाची व्यापकता वाढली आणि या खेळाला साहसी खेळाचा दर्जा मिळालाय असे कौतुकोद्गार मुख्यमंत्री महोदयांनी काढले. तर गोविंदा खेळाच्या पाठीशी राज्य सरकार भक्कमपणे उभं राहील अशी ग्वाही देखील मुख्यमंत्री महोदयांनी दिली आहे. दहीहंडी उत्सवाच्या माध्यमातून एकतेचा विचार घेऊन समाजात ऐक्याचे बीज रोवूया असं आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. प्रो गोविंदाने दहीहंडी सणाला वेगळी ओळख निर्माण करून दिली आहे. या माध्यमातून हा खेळ सर्वदूर पोहोचतोय असे कौतुकही त्यांनी केलंय. तर देशासह राज्यात महिला अत्याचारांचं प्रमाण वाढलंय. महिलांवर अत्याचार करून त्यांची निर्घृण हत्या केली जाते. महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी कडक कायदे करावे तसेच दोषींना फाशी देण्यात यावी असा संदेश देणारे पथनाट्य संस्कृती दहीहंडी महोत्सवात ओम साईनाथ नवभारत मंडळानं सादर केलं आहे. शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं दहीहंडी उत्सवाचं आयोजन ठाण्यातील रघुनाथ नगर येथे करण्यात आले होते. यावेळी विशेष बहिणींसाठी सन्मानांच्या हंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडीत जय जवान गोविंदा पथकाने नऊ थरांची सलामी दिली आहे. जय जवान गोविंदा पथकाने यापूर्वी दोन वर्ष संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत नऊ थरांचा विक्रम केला. तर ठाणे, मुंबई व राज्यातील अनेक ठिकाणाहून अनेक गोविंदा पथकाने या ठिकाणी सहभाग नोंदवला. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेला व ठाण्याचा उत्सव म्हणून ओळख असलेल्या दहीहंडीच्या उत्सवाला मंगळवारी ठाण्यात उधाण आले होते. रघुनाथ नगर येथील संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत हा उत्साह शिगेला पोहोचला होता. या उत्सवाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अनेक सिने कलाकारांनी उपस्थिती लावली आहे. सायंकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीला भेट देऊन गोविंदांचा उत्साह वाढवलाय. आमच्या वेळेला पाच थर लावले जात असत, पण आता गोविंदा पथके अधिक सराव करीत असल्यानं नऊ दहा थर सहज लावतायत. ही अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्रातला गोविंदा साता समुद्रापार गेल्याचंही मुख्यमंत्री शिंदे यावेळी बोलताना म्हणाले. आमच्या सरकारने लाडकी बहीण योजना दिली, तसेच बहिणींना सुरक्षितता देखील देऊ असे देखील यावेळी मुख्यमंत्री म्हणाले. तर संकल्प प्रतिष्ठानच्या हंडीत अनेक हिंदी मराठी कलाकारांची मांदियाळी अवतरली होती. अभिनेते जॅकी श्रॉफ, सुनील शेट्टी, चंकी पांडे, प्रसाद ओक, हास्य जत्रा टीममधील वनिता खरात, प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, पृथ्वीक प्रताप, प्राजक्ता माळी या आदी कलाकारांनी उपस्थित राहून गोविंदांचा उत्साह वाढवलाय.
मालवण येथे उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा आठ महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळलाय. त्यामुळे शिवप्रेमी प्रचंड संतापलेत. मतांसाठी महाराष्ट्राच्या अस्मितेशी खेळण्याचा प्रकार राज्य आणि केंद्र सरकारने केल्याचा आरोप करीत डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आलाय. दरम्यान ज्येष्ठ श्रेष्ठ अनुभवी शिल्पकार आपल्याकडे आहेत, त्यांना विचारात न घेता या आपटेला कुठून शोधून आणलं? या आपटेने किती पुतळे बनवले होते? कुठलाही अनुभव नसताना आपटेला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट का दिलं? असा सवाल डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी यावेळेस उपस्थित केला आहे. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पस्तीस फुटी पूर्णाकृती पुतळा कोसळला. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवणात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं होतं. मात्र कोट्यवधींचा खर्च करून बांधलेला हा पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळलाय. त्यामुळे शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त केली आहे. तर बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ठाण्यातील मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर निदर्शनं केली आहेत. या आंदोलनात माजी खासदार राजन विचारे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे, राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्षा सुजाता घाग, काँग्रेस महिला अध्यक्षा स्मिता वैती, ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.